आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नरहरी झिरवाळ महाविकास आघाडीमध्ये दाखल होणार या चर्चेला आता पूर्णविराम. सोशल मीडियावरील व्हायरल पोस्टवर झिरवाळांनी दिले दक्ष न्यूजला स्पष्टीकरण. व्हायरल पोस्ट चुकीची असल्याची झिरवाळांची माहिती. झिरवळ तिसगाव इथे धार्मिक कार्यक्रमासाठी गेले असताना चुकीची माहिती व्हायरल. फोनद्वारे झिरवाळांनी दक्ष न्यूजला दिली माहिती.
साहेब नमस्कार, संतोष विधाते बोलतोय दक्ष न्यूज कडून.
हा, बोला बोला.
ते आपला एक फोटो व्हायरल होऊ राहिला सर्व सोशल मीडियावर, महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला असं येतंय.
हा, नाही नाही, आता प्रवेश करणं म्हणजे आता तिथं त्या मंदिराचा एक कार्यक्रम होता
<laughs> शेटे साहेबांचं. अच्छा.
आणि मला तसं दहा बारा दिवसापूर्वी सगळे प्रमुख येऊन आणि त्यांनी सांगितलं का त्या दिवशी सुट्टीच आहे, सणच आहे, तर त्या निमित्तानं या.
अच्छा.
मी हो बोललो.
अच्छा. अच्छा.
म्हणजे मला तर कार्यक्रम म्हणून तर काही घ्यायचा नव्हता आणि कार्यक्रम करायचाही नव्हता.
हां हां. अच्छा.
फक्त आता त्यांचा जो धार्मिक कार्यक्रम, तर मग जाऊन भेट द्यावी एवढा उद्देश होता.
अच्छा.
तर ह्या अगोदर त्यांची ती अं, प्रचार सभाच होती काही, ती सुरू होती आणि भगरे सरच बोलत होते.
अच्छा. अच्छा. अच्छा.
मी गेलो आणि त्यांचं बोलणं संपलं आणि फक्त मग राम राम श्याम श्याम आणि त्यांचे ते निघून गेले आणि आमच्या आम्ही तिथं गावकऱ्यांबरोबर बसलो.
अच्छा. अच्छा.
अजूनही मी तीस गावमध्येच आहे.
Okay okay. हा नाही, ते सोशल मीडियावर जरा व्हायरल होऊ राहिली ना पोस्ट.
हा,
हां हां. Okay sir, thank you.
Okay okay okay.